जो तो झालाय अतिशहाना, जातो या कराया पुढारपण. जो तो झालाय अतिशहाना, जातो या कराया पुढारपण. घरात नाही दाना अन तरी बी म्हणतो या मला बाजीराव म्हणा, तरी बी म्हणतो या मला बाजीराव म्हणा.
लोकमत काय बातम्या आजच्या? कारागृहातून गज कापून आरोपी फरार. आयला काही बातम्या लागल्या, कारागृहातून आरोपी फरार झाले. काय लय अवघड आहे, काही घडायला लागलंय.
राम राम सरपंच.
कोण तू का?
होय.
लय सकाळ सकाळ येणं केलं.
अहो, होतं जरा एक काम थोडं.
या बस. काय काम काढलं?
अहो जरा मुलीचं लग्न करायचं होतं, जरा थोडं पैशाची गरज होती, पतसंस्थेतून लोन पाहिजे होतं.
बर बर.
जरा डांगा डोंगात करायचं, जरा गावात असं लग्न झालं झालं असं करायचंय.
आहे का याच्यामुळे तर आपण मागे राहिलेत. मोठे लग्न मोठे लग्न.
अहो पण काय होतंय, लोक लय मोठ्या मोठ्या करतात, मग त्यांच्यापेक्षा आपल्याला जरा करावं वाटतं थोडी हवस.
जरा खर्च आटोक्यात ठेवायचा.
अहो आहे पण होईल उत्पन्न वगैरे.
कशाला कशाला कर्ज काढून लग्न करायचं मोठं?
अहो कर्जाशिवाय तर मजा येत नाही.
काय कर्ज कर्ज परत फेडणं सोपं आहे का कर्ज?
येडाय बघू आता कुठं एवढ्या संस्थेचे लोक फेडतात, मग बघू आपलं काय होईल ते.
बर बर चाललं. किती लागत होत?
अं, लागते साधारण पाच एक लाख रुपये.
लागन का?
हो.
काढायचं कर्ज तुला तर काढ की मग, मी कुठं आडवा आलोय?
अरे तो क्या तुला उपसरपंच कधी आडवी येणारच नाही.
बस वाल्या बस. वाल्या कसं बोलला तू माझ्या मनासारखं? सरपंच कधी कोणाला आडवा येतच नाही, बरोबर आहे की नाही?
खरंय तुमचं राव सरपंच, तुम्ही कधी कोणाला आडवं येत नाही, पण खंडीच्या वर्णात मोतल्याशिवाय तुम्ही राहत नाही.
मग हे वाल्या, मी कधी कोणाच्या खालीच्या वरात बोललोय रे?
तुम्ही काय सांगता, त्या हेमातर जागीरदाराचा सरपंच पद तुम्ही घालवलं नाही.
गपरे वाल्या, तू तुझ्या घरकुलाच्या लालसेपोटी तू घेऊन गेला मला सावकाराकड. सगळं केलं तू आणि सावकाराने.
अहो झाला की तुमचा फायदा, किंवा तुमचं पद जागेवर राहिलं. अहो तुम्ही सावकाराला जरी आले नसते ना, त्याने हत्यार बाहेर काढलं असतं.
कसलं हत्यार? रामपुरी का गुप्ती?
अहो तुमची चौकशी झाली असती.
कसली चौकशी? काही बोलतोस?
अहो ज्यावेळेस हिम्मतराव जागेदार सरपंच होता त्यावेळेस तुम्ही दादाला एनओसी दिली.
अरे बापरे, म्हणजे सावकारला सगळं माहित झालं वाटतंय.
अहो सावकाराला सगळं माहिती असतं राव.
वाल्या, बरं झालं तुम्हाला सावकाराकडे आणलं, नाही तर माझी मग ती चौकशी लागली असती.
बरं आता कळलं ना?
हम्म, कळलं कळलं.
अहो सरपंच, तो का तुमच्याकडे कसं ते आलाय?
अहो मला प्रगती पतसंस्थेचं कर्ज काढायची म्हणून मी आलोय सरपंचाकडे.
असं का? अरे तो का कशाला कर्ज काढतोस? अरे हे कर्ज चांगलं नाही. अरे पिळून पिळून मारतात रे ते पतसंस्थेला आपल्याला. हा तो कसा तुकडा खातोस? नीट खा ना आता, हे समाधानी तुकडा आहे तुझा.
पोरीचं लग्न आहे म्हणून कर्ज काढायचंय.
ते सावकार येतो ना मुंबईवरून, सावकाराला देईन ना तुला कर्ज.
असं का? सरपंच, यांना आधी तुमचा फुकट पाडा, एवढंच काम करा.
मग काय करू, लोकांचे काम तर केलेच पाहिजेत.
बरोबर आहे.
तुकाराम जातो पसवतेत, आलोच मी मागून.
लय उपकार झाले सरपंच.
तुम्ही गोतावलाच ना मासा गाळाला, जरा गरीबाला मदत करीत जा, मदत करीत.
हा, म्हणजे मी बसतो वाटीत आणि होतो भिकारी. बरं वाल्या, तू कशाला आला माझ्याकडे?
बरं मला आता शंभर रुपये द्या ना.
कवर सारखं सारखं तुला पैसे द्यायचे रे? किती वेळा पैसे दिले? कामाला बोललो तर कामाला बी येत नाही.
आता गावावर सांगेल, तुम्ही एक पेटी घेतली आणि मुंबईमध्ये काय गोंधळ घातला हे सगळं मला माहिती.
गप्प मर, धरे शंभर रुपये आणि तोंड बंद कर आणि सटक बरं इथून.
मी सावकारच्या पुढचा आहे, मला सुद्धा वाल्या म्हणतात. अहो त्या वाल्याने सात रांजण भरले होते आणि ह्या वाल्या आठ नऊ दहा अकरा बारा रांजण भरणार.
बर बाबा, खुशाल बर.
अरे भरणार नाही, कोणाच्या बापाला भेटतो का मी? या गावचा मी बाजीराव आहे. <laughs> मला सरपंच, अरे माझ्या एवढं सोपं आहे का? मी बी गावचं आहे. हा एवढा समज. हम्म. बाजीराव म्हणजे बाजीराव.
अश्विनी, ए अश्विनी, चहा कर.
काय अनुसार दम बीम आहे की नाही तुमच्या? तर कुठल्या गोष्टीला घायचं असती बाई, जरा दम निघत नाही. जरा घासा, एवढेच कामाचे आहेत नुसते.
डोसायला मी काय बैल बेल आहे कुठं काय पितो ना, नाहीतरी बैलासारखीच अवस्था केली माझी.
काय म्हणाला?
डोसा तर डोसा.
कसं झालं चहा? गोड झालाय की नाही?
लईच प्रेमाने बोलते म्हणल्यावर डाल में कुछ काला है. लय भारी चहा बनवलंय, तुझ्या हाताला चवच लय भारी आहे.
बरं झालं बाई, त्या भूताचा तुम्ही छडा लागला, नाही तर परत लोकांनी मला मत दिली नसते गं बाया.
अगं भूताला आणि आदळीला लय घाबरतो मी.
तुम्ही हाडाळ दिसते का तुम्हाला?
अगं तुला नाही माझ्या बाई, तू तर माझ्या या राजाची लाडकी राणी आहे.
मी तुमची लाडकी राणी आहे का मी?
आहे ना मग.
मला पाच तोळे हार करा की.
अगं आता आपल्याकडे पैसे नाही करू मागं पुढं.
दुसऱ्यांच्या बाया किती करतात बाया, सहा सहा तोळ, पाच पाच तोळ. तुमची तर असं असते बा.
मग करू की मागं पुढं, आता पैसे नाहीत ना.
मला बाकीचं काही सांगू नका, मला पाच तोळ पाहिजे. तुम्ही कर्ज काढा आता व्याजाने आणा, पण मला पाच तोळ्याचा हार पाहिजे.
मग मी काय प्रगती पण संस्थेचं कर्ज काढू का?
हा, तुम्ही ते नाव घेतलं ना, ते आता माझ्या लक्षात आलं. तेच कर्ज काढा. माझ्या मैत्रिणीने लय कर्ज काढलेलं आहे, ते लय मजा हजा करते. आपण बी करू.
कर्ज काढायला लय मजा वाटते, पण कर्ज जर नाही फिटलं तर लय मोठी सजा होती.
मला नका सांगू, सजा तुम्हाला होईल.
तर मग मी काय फाशी घेऊ काय?
मला नका घेऊ, नाही घ्यायचं ते. जाते मी निघून, जाते माहेरी, जाता तुम्ही.
अरे मी माहेरी गेल्यावर माझं कसं होणार आता? ग्रामपंचायत मध्ये सह्या कोण करणार हिच्या नावाच्या? आडला नारायण घरी गाड होते पाय. अगं नको जाऊ माहेराला, घेतो मी त्या प्रगती पण संस्थेचं कर्ज. मग तर झालं तुझ्या मनासारखं.
आता माझा राजा शोभतो हरिश्चंद्र राजासारखं.
बरं आता जाऊ मी गावात.
हा, खुशाल जावा. मी काहीतरी ना गोड जेवण करते, या तर लवकर तुम्ही.
पाटील, गावात काय भांडणं टंटे बिंटे काय झालं ना अध्यक्ष?
हा बोला ना. नाही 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 अजिबात.
काय हे आता सावकाराचा जमाना आहे, आपलं राज्य गेलं, तुमची जबाबदारी वाढली. अध्यक्ष पाटील जरा लक्ष घाला.
बरोबर. पाटील असल्यावर काळजीच कशाला करता?
नाही, तुम्ही आहेत म्हणून नाही काळजी करत.
राम राम.
राम राम. राम पाटील. अरे अक्षय, कॉलेजला का नाही गेला रे अक्षय?
नाही गेलो, घरच्यांसोबत भांडणं करून आलो, आई बाबा सोबत.
काही लग्न बिग्नाचं काय घरी मानलं काय तो?
नाही हो, तसं काय नाही. मला बुलेट घ्यायची कॉलेजला जाण्यासाठी, हवा करायची बुलेटवर.
हवा करून काय करायचं?
आर्ची सारखी पुरी बिरी पाठवायच्या, मस्तपैकी कॉलेजला हिंडायचं.
म्हणजे बघा हा अध्यक्ष, म्हणजे घरच्या सगळं भांडणं केली कशासाठी?
बुलेट.
बुलेट गाडी घ्यायची म्हणून.
बरोबर आहे.
आणि बुलेट गाडीवर जाऊन याला हवा करायची.
अध्यक्ष
आणि म्हणजे हवा करायची कशासाठी? तर आरची सारख्या मुली याच्या मागे लागल्या पाहिजेत.
कॉलेज
काय त्या मनाला निघाला पाटील.
त्याच्यामुळे पोरं बिघडत चालले.
अध्यक्ष, मी कवर फिरू असं एसटीने जाऊ मी धक्के खात खात. आता मी एसटीत बसणार नाही.
अरे बेट्या, असं करू नको. तुझी घरची परिस्थिती एकदम बेताची आहे. आई वडील अरे कामा धंद्याला जाऊन कस तरी कष्ट का काबाड कष्ट करून तुझं शिक्षण करीत यार, तू असं येडवणी करतो का?
अरे अक्षय, तो हुशार मुलगा आहे. तो जर शिकला पुढं तर बुलेटच काय, तो चार चाकी गाडी घे, कार घे, पण असा येड्यावानी काय करतोय तो?
अरे चांगला साहेब हो ना,
मग घे.
मग घे ना चार चार ते.
मी आता कोणाचंच ऐकणार नाही, मला बुलेटच घ्यायची. हेच आयुष्याचे दिवस आहेत. मला घरच्यांनी काय गाडी घेण्यासाठी पैसे दिले नाही. आता मला प्रगती पतसंस्थेकडनं कर्ज घ्यायचंय, त्यासाठी मला तुमची शिफारस पाहिजे.
माझी शिफारस?
हो.
नाही बाबा, पतसंस्थेचं कर्ज किती बेकार असतं माहिती आहे का तुला? अरे पण तुझे हात अं, कर्ज कसं काय फेडणार?
माझा मी हप्ते भरण्यासाठी खंबीर आहे, तुम्ही फक्त शिफारस द्या.
अध्यक्ष, द्या ना मग शिफारस, घेऊ द्या त्याला बुलेट, करू द्या मज्जा.
पाटील देऊन टाका त्याला शिफारस.
आपण नाही देत बाबा.
तुला काय शिफारस देत नाही बाबा. कालच चुक्यांना काही येऊन गेले माझ्याकडे. अहो, रोज कोणी ना कोणी येते, मला शिफारस द्या, मला शिफारस द्या. ते पतसंस्थेवाले बी असे आहेत ना, मोठ्या जीव घेतात. ह्याची शिफारस आणा, त्याची शिफारस आणा. तुला शिफारस नाही मिळायची बाबा, तू तुझा.
बर, गावात फक्त एकच बाजीराव, त्याचं नाव सावकार.
अक्षय, त्या सावकाराकडे जाण्याची गरज नाही. ह्यो हिम्मतराव जागीरदार जिवंत असताना अरे आमच्या घराण्याकडे साडे साडेबारा गावची जागिरी होती. एकेकाचा नाद पुरा करण्यासाठी बारा गावची जागिरी घालवली. राहिलेली अर्ध्या गावची जागिरी घालवीन, पण एकेकाचा टांगाच पलटी करीन. जातो पुढं पतसंस्थेत, मी आलोच.
बरं, जातो मग मी पुढं.
हा, देतो तुला कर्ज.
लोकांचं माहित नाही, पण नाच गाण्या पायी जुगारी पायी घालवली सगळी जागिरी आणि म्हणे टांगा पलटी. तुमचा टांगा पलटी. कांदा काढायला नाही आला तू इतकं का बा? कसं कांदा काढायचा बुवा? मरणाचं गावाचं आहे. कांदा पोचलाय का? चांगला पोचलाय राव कांदा.
अरे बाबू, बाबू, अरे काय करतोस तू?
अरे उपटीतोय, दिसत नाही का तुला? गावात उपटीतोय.
अरे बाबू, मला वाटलं तू कांदाच उपटतोयस.
अरे कांदा काढायला टाइम आहे अजून. आताशी गावात काढितो हुल्या टुकल्याला. कांद्याला टाइम आहे अजून भरपूर.
काय म्हणतोस?
अरे बाबू, कवर कष्ट करतोय तू, पास झाली ना आता. अरे मला आली लहर, तू दिसला म्हणून तुला हाका मारली.
ह्या आईला तुझ्या पिण्याचा तर कहरच झाला बाबा.
त्याला मग तुझे आपण दोघं चल.
अरे पैसे नाही माझ्याकडे, तुझं बरं आहे बा, सावकाराकडे गेलं की घेतोय पैसे तुला.
अरे बाबू, कसली मोठी माणसं खोटी, कशाचं आपल्याला काय देणार आहेत ती? अरे माझ्याकडे अर्धी, आपण सावली जाऊन पिऊ थोडी.
बरं चल, अर्धी तर अर्धी.
अरे बाबू, तू प्यायची म्हणतोय पण त्याला गलास कुठे आहे रे?
आहे ना तांब्या, ते कळशी बरोबर तांब्या आणले आहे ना. अरे वा ना.
हा बोल की रे.
अरे पतसंस्थेचे लय लोक कर्ज घेतात, आपण बी काढू की.
हा हा. बाबू दामाने ते जरा. अरे बाब्या, तुला बेस्ट बोललास आणि मी बी लय तारामध्ये, मला कर्ज लय गरज आहे.
खरंय. मग हा.
आपण काढू.
अरे पतसंस्था आपल्याला कर्ज देईन का?
का बरं?
अरे त्यांना तर लय मोठमोठ्या पुढाऱ्यांच्या शिफारशी लागतात तेव्हा ती देतात.
तुला
हा.
काय म्हणता, वाटाला पुढाऱ्यांची शिफारस लागत. चाल कशी कर्ज न देत आपल्या बघत चाल पाच होतो. चाल.
राम राम मॅनेजर साहेब.
राम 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 राम, बसा.
मॅनेजर साहेब, प्रगती पतसंस्थेची प्रगती कशी काय चालली?
जागीरदार तुम्ही असल्यावर काय अडचण आहे? जोमाने प्रगती आहे पतसंस्थेची.
असं का? बरं. तुम्ही पतसंस्थेचं नावच असं ठेवलंय, प्रगती ग्रामीण सहकारी पतसंस्था, त्याच्यामुळे प्रगती व्हायला काय वेळ लागणार आहे?
अहो आताच मानाजी येऊन गेले. तुकाराम ढमाल यांच्या मुलीच्या लग्नासाठी त्यांनी आत्ताच पाच लाख रुपयाचं कर्ज घेऊन गेले.
लय ढिलं सोडू नका त्या मानाजीला, जरा पतसंस्थे त्याची ठेव वाढवून घ्या.
बर बर जागीरदार, त्यांची ठेव वाढवून घेतो, पण त्या सावकारांच्या ठेवीला काय माप नाही, भरपूर ठेव आहे त्यांची.
हे असणारच ना, सावकार दोन नंबरचा पैसा. बरं, ह्या तरुणाला कर्ज घ्यायचं होतं, बुलेट गाडी घ्यायची, त्याला दोन लाख रुपये घ्यायचे, कर्ज द्या त्याला.
कर्ज घेतोय पण कर्जाचे हप्ते वेळेवर भरावे लागतील, नाहीतर तू जागीरदारांना अडचणीत आणशील.
पतसंस्थेचं लोन आहे, याचे हप्ते चुकवा लागत नाहीत. जर हप्ते चुकवले तर व्याजाला व्याज लागतंय पतसंस्थेचं. जमत असेल तरच कर्ज घ्या, नाहीतर अवघड होते. हप्ते वेळेच्या वेळेवर भरावं लागतील सगळे.
नाही नाही, भरतो मी, नाही आणत गोगाचं कुणाला.
मॅनेजर साहेब बोलले ते ऐकलं ना?
हो ऐकलं.
अक्षय, तुझे सगळे कागदपत्र पाहिले, पण नुसते कागदपत्र नाही तर तुला जामीनदार जागीरदार आहेत यांच्याकडे बघून तुला आम्ही लोन देतोय, कारण जामीनदार बघूनच आम्ही पुढं लोन देतो.
काय हरकत नाही मॅनेजर साहेब, होतकरू तरुण आहे, त्याला कॉलेजला जाण्यासाठी बुलेट गाडी घ्यायची. मी आहे तुम्हाला जामीन, नका काळजी करू, फिडेल तो कर्ज. अहो मतदान भरपूर आहे त्याच्या मागं, त्याच्यामुळं आम्हाला रिस्क घ्यावं लागते.
ठीक आहे जागीरदार साहेब, इथं दोन अ, सह्या करा तुमच्या जामीनदार म्हणून या ठिकाणी. इथं एक करा सही. अक्षय, आता इथं कर्जदाराच्या सह्या तू कर. इथं एक कर सही. सव्वाशे सह्या आहे, चार सह्यात कुठं असतं का?
अयो सव्वाशे.
हो मग पतसंस्थेचं लोन आहे, एक दोन सह्या घेऊन नाही चालत याला.
अक्षय, पाच सहाय्या केल्यात, अजून मोजून एकशे वीस सहाय्या कर.
अयो सव्वाशे सह्या
आणि इथे
झाले का साहेब? सव्वाशे
हो झाले झाले.
बरं साहेब, याला कधीपर्यंत लोन मिळेल?
आता काय तुमच्या सह्या झाल्यातच. आता काय चेअरमन साहेब फाईल पाहतील आणि तुम्हाला काय उद्या लोन देऊन टाकू लगेच.
बरं बरं, म्हणजे उद्या पैसे मिळतील.
हो, यांना उद्या पैसे मिळून जातील दुपारपर्यंत.
उद्या ये, पैसे घेऊन जा. हा हा, साहेबांना पेढे आणून दे.
चालेल
हा, पेढे मात्र नक्की द्यायचा.
साहेब. गाडी पुसायला या, गाडी पुसायला या.
नक्की नक्की.
अरे चला आपण बघू कर्जाचं काय म्हणतात, बघू आपण.
लागेल लागेल मला वेळ.
अरे तो बोर्ड आलेला येथे पाजत राहणे.
मग तू इथंच पाहतच राहा, मी जातो आत.
अरे अरे पाजत राहणे काढावी असं लिहिलंय, असं लिहिलंय.
असं ना,
हा. अरे पण थांब, तिथं लिहिलंय ढकला. आपण तर ढकलून आलोय, मग आता काय गरज आहे?
ये दरवाजा.
चला ढकला.
राम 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 साहेब. आते हो.
आता कुठून यायचे राहिले आत?
बसू का?
बसू का?
बसा बसा.
आम्हाला कर्ज पाहिजे होतं, मिळेल का?
साहेब, मिळेल का आम्हाला कर्ज?
भेटन ना कर्ज. कर्ज नाही भेटायला काय झालंय, पण त्याला जामीन लागल, त्याला तारण द्यावा लागल काहीतरी, तेव्हा भेटेल कर्ज.
अहो साहेब, आहे की माझ्याकडे तारण द्यायला, हे जीवाचं काळीज देतो की तुम्हाला.
अरे असलं नाही चालत आमच्याकडं. काय आमच्याकडं सोनं, घर, जमीन अशा गोष्टी तारण म्हणून लागतात आम्हाला.
हा हा साहेब, देतो ना तारण. वाल्या, तू सावकाराचा सावकाराची हवेलीत तारण दे आणि मी जागीरदाराचा बंगला तारण देतो.
हम्म.
मग तुम्हाला तशी त्यांची शिफारस आणावं लागेल.
शिफारस? अहो अख्ख्या महाराष्ट्र लेवलचा माणूस आहे मी.
महाराष्ट्र लेवलचा माणूस? असलं कसलं पद आहे तुमच्याकडं महाराष्ट्राचं?
अहो साहेब, मी अखिल भारतीय बेवड्या महामंडळाचा अध्यक्ष आहे.
मी त्या महामंडळाचा सचिव आहे, सचिव.
या पदाचा इथं काही उपयोग नाही तुम्हाला. तुम्हाला जर कर्ज पाहिजे असेल तर तुम्हाला यासाठी मोठ्या माणसाची शिफारस नाहीतर तारण म्हणून काहीतरी वस्तूच द्यावा लागेल, तरच तुम्हाला कर्ज मिळेल.
माझ्याकडे दोन कुत्रे आहेत की लय तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपल्यात, ती ठेवतो की तुमच्याकडे तारण.
आणि माझ्याकडं दोन मांजरे आहेत, सापाला सुद्धा घरात येऊन देत नाही अशी मांजरे आहेत. तुमच्या जर पतसंस्थेत उंदरं झाली असली ना तर त्यांना सुद्धा ते मारून टाकते, तुमचे कागदपत्र खाऊन देणार नाही. इतकी भारी मांजरे आहेत, ते तुम्हाला देतो मी तारण.
कशाला डोक्याचं भजन करताय राव? कुत्र्यान मांजऱ्यांना कुठं कर्ज असतं का? तुम्ही उठा बरं इथालचे पहिले. चला, लोन बिन काय नाही तर चला शिपाई यांना बाहेर काढा बरं.
चला साहेब. नाही, आम्ही
मॅनेजर लय कडक दिसतो.
अरे बरं झालं त्या शिपाईने आपल्याला आणलं नाही, नाही तर लय गोळ झाला असता बाबा.
हा ना.
महाराजे, कधी यायचे तुमच्या सावकार मुंबईहून?
हा. सावकार मुंबईवर येतो म्हणले सात आठ दिवसांनी.
अरे सावकाराचं बरं आहे बुवा अध्यक्ष.
हा मग
एकदा गेले की गेले.
हा
काय तिकडच मजा मारतात सावकार मुंबईला काय.
तुमच्या डोक्याला ताप.
हा
काय मला मला सांगितलं गाव सांभाळायला इथं.
सांभाळतात ना चांगलं मग.
लंका जळाली हनुमान वेशीच्या बाहेर.
मग काय तशीच तशीच गत झाली न काय.
हा हा नाही नाही आहेत ना तुम्ही सांभाळायला.
काय गावाचा सगळा ताप मलाच बघावा लागतोय ना आता.
अहो पाणी सोटा ना गावात वेळेवर.
ते पाईपलाईन फुटली.
अहो मग ती कधी नीट करायची पाटील सांगा जरा काहीतरी.
घे ना करून पटकून घेऊ घेऊ करून ते जेसीबी वाला आहे ना, ते उकरायला यायचा होता पण तो आलाच नाही, ड्रायव्हर बाहेर गेला जरा.
मी बोलायचं होतं.
राम राम नेते मंडळी.
राम राम.
बाबू आणि वाल्या आला असेल दहा पाच मागायला.
दहा पाच
हा मग काय ते
मग काय तर,
प्यायला दहा पाच रुपये मागायला ना आलो, पोस्ट मध्ये नोटीस दिल्या ते द्यायला आलोय.
मग कशाला आले?
आपली ना आपली नसेल बा नोटीस
काय देऊन टाक बाबू.
हे हा हे तुमचीच आहे.
माझी.
हा हा, हे तुमची तुम नाव तुमचं आहे राव.
ही आपली नसेल नोटीस.
हा, हे सदस्य तुमची.
मला कशा पाय नोटीस येईन भाऊ?
ए वाचा ना तर खाऊन टाका तिकडे, आम्हाला सांगू नका, आम्हाला पोच करायचं नाही, आम्ही केलंय.
ते काय जनावर आहे तोय खाऊन टाकायला.
आईला या लोकांच्या उपयोगी पडावा का नाही काय कळत नाही. लोकांना कर्ज काढून द्या, लोकांना जामीन व्हा, लोकांना दवाखाना बघा, काही लय मोठे समस्या झाली, तोंड द्यावं लागतं लोकांना.
अहो एकशे एकची नोटीस आहे सरपंच.
मग काय? हा,
आता या कर्जदारांना ते तोंड द्यावं लागेल आपल्याला.
काय आपल्या डोक्याला ताप झालाय मरणाचा.
माझी तीच अवस्था झाली बा, आता काय करावं, लोकांच्या उपयोगीच पडावं का नाही असं झालंय.
लय अवघड झालंय.
कशा पायी कर्ज काढलं सदस्य तुम्ही?
अहो काय सांगायचं पाटील, बायकोच्या हट्टापाय कर्ज पाडलं. बायको म्हणली सगळेजण कर्ज काढी द्या, तुम्ही पण कर्ज काढा पण संस्थेकडून आणि मला दागिने घ्या.
बरं झालं सदस्य थाळा वाजून साप घरात घेतला.
अहो त्याच झालं, आपण झक मारली ना.
मग काय आपण मध्ये पडलो, आता आता आपल्यालाच कुठं ना जाईन हे करावं लागेल.
हा
बाबू बरं झालं आपण वाचलो, आपण कर्ज मागायला गेलो, आपल्याला ह्यांनी कर्ज दिलं नाही.
दिलं नाही ना.
हा नाही तर आपण फसलो असतो यांच्यामध्ये.
हा हा,
लोक कर्ज घेतात, वेळेवर फेडत नाहीत, म्हणून मी लोकांना थारा देत नाही.
हा बरोबर आहे.
बरोबर आहे पाटील तुमचं. या कर्जदारांकडे बघावंच लागेल. पंचक्रोशीत सगळ्याला माहिती आहे, आमच्या घराण्याकड साडेबारा गावची जागिरी होती.
हम्म हम्म.
एकेकाचा नातपुरा करण्यासाठी बारा गावची जागिरी गेली. त्या अर्ध्या गावच्या जागिरीचं काही बी करीन, पण ह्या कर्जदारांचा टांगाच पलटी करतो.
मी हाय धीट म्हणून गाव हाय फिट, पण या कर्जदारांनी मलाच केलंय नीट.
या सगळ्या आपल्या चुका आहेत म्हणून पतसंस्थेवाल्यांचं फावत आहे,
बरोबर आहे, बरोबर बोलल्यात सदस्य सरपंच.
नाही तर काय.
ह्या आपल्या स्वार्थी राजकारणासाठी आपण ह्या लोकांना बळी पडतो आणि त्याच्यामुळे काय होतंय, आपल्याला तोंड द्यावं लागतं ह्या कर्जदारांना
पतसंस्थेचं व्याज बी जास्त असतं आणि ते तीन हप्ते थकले की ती व्याज मुदलात घातलं जातं,
बरोबर आहे,
आणि त्याला व्याज लावलं जातं.
त्याला व्याज लावलं जातं.
हा बरोबर.
नाही तर काय,
त्यामुळे तिला वाढत चालतं.
हा,
म्हणजे व्याजाला व्याज.
व्याजाला व्याज, चक्रीवाढ व्याज लावतात फार.
कितीही व्याज भरा, मुद्दल जाग्यावरच राहतय. एकदम पैसे भरले तरी रुपया कमी करीत नाहीत.
वास्तविक मुद्द्याला एवढं व्याज झालं ना, त्याच्या पुढे व्याज लावता येत नाही. याच्यामुळे ह्या पतसंस्था मोठ्या होत चालल्यात पाटील.
बरोबर.
प्रगती झाली पतसंस्थेची, अधोगती झाली कर्ज घेणाऱ्यांची. जामीनदारांना म्हणा आता तरी सावध व्हा.
पतसंस्थेचं कर्ज घ्यायला गोड वाटतं, सरपंच, नियमित जर हप्ते जर फेडले तर पतसंस्था चांगली, नियमित कर्ज फेडणाऱ्यांना पण संस्था चांगली, पण जर का त्याचे हप्ते थकले की मग मात्र त्या चक्रव्यूहातून माणूस बाहेर येत नाही. त्याच्यामुळे ह्या पतसंस्था झाल्या मोठ्या आणि कर्जदार झाले गरीब. एक वेळ सावकार परवडला, परंतु ही पतसंस्था परवडत नाही. म्हणून लोकांनी वेळेत सावध व्हा. कर्ज घ्यायचं असेल तर वेळेवर हप्ते फेडा. हप्ते फेडले तर पतसंस्था चांगली, हप्ते जर फेडले नाही तर पतसंस्था चांगली नाही. ही सगळ्यांनी ध्यानात घ्या. मला एकच संदेश द्यायचा आहे याच्यातून सरपंच की कर्ज वेळेवर घ्या, वेळेवर हप्ते फेडा आणि त्याच्यातून सही सलामत बाहेर पडा.